दे या ठिकाणी आपली आहे ना जो चिपेटवरून ज्या शेतात मार्गे आलो ना, संपूर्ण शेतामार्गे आला आल्याच्या नंतर आपल्याला इथे एक डांबरी रोड रस्ता लागलेला आहे. त्या रस्त्यावरून आपण उजव्या हाताला आपल्याला ना पुढे आपला या ठिकाणी हा असा परिक्रमा मार्ग आहे. या ठिकाणी आपल्याला पुढचं जे गाव आहे ते चिपगाव, चिंदगाव या ठिकाणी जायचं आहे. नर्मदे हर. आपण आहे ना गावाच्या शेतातून आल्याच्या नंतर आहे ना त्या मार्गे आलो ना चिंबेटमधून, तर मंजली गाव हे या ठिकाणी आपण पाहिलं तर हे आहे मंजली गाव. हे नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा, ह्या आहे ना गावाच्या आहे ना मंजली गावाच्या बाहेर आल्याच्या नंतर इथं ह्या आहे ना एका मंदिरावर लिहिलं आहे नर्मदा परिक्रमा मार्ग आणि ह्यासाठी मंदिरावरती लिहिलेलं आहे नर्मदा परिक्रमा मार्ग. हा जो मार्ग आहे नर्मदे हर, नर्मदे हर शॉर्ट आहे नर्मदे हर. या ठिकाणी बघ एक शॉर्टकट पगदंडी आहे. हे डायरेक्ट आपल्याला आहे ना शेतामधून आहे. या ठिकाणी बघा, पण जर पाहिलं हे या जे पाणी ह्या गावाला सोडतात हे असं जाण्याचा मार्ग आहे. त्यात घुसत पण नाही आपण. या ठिकाणी असा मार्ग आहे नर्मदे हर. डायरेक्ट या शेतामधून आपल्याला एक शॉर्टकट दिला आहे त्यांनी. या ठिकाणी परत आपण या पगदंडीने चाललो. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी आपला नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा असा आणि ह्या मार्गे आपण चाललेलो आहे. ही आपली मार्ग परिक्रमा मार्ग आणि हा आपला आपण ह्या शेतातून चाललेलो आहे या ठिकाणी आणि संपूर्ण शेतातून छोटा छोटी एकदम छोटी पगदंडी आहे आणि या ठिकाणी आहे ना आपलं जे आहे ना घसरतं आहे भरपूर, घसरत असल्यामुळं आहे ना नर्मदा परिक्रमावासी आहे ना काही घसरून पडतील सुद्धा असा एक अंदाज येतो आहे या ठिकाणी. कारण चप्पल तुटण्याची पण भीती वाटते. जो गाळ भरपूर आहे, गाळ असल्यामुळं चिखल असल्यामुळं अपनी परिक्रमा ऐसे चिखल में चल रही है. पगडंडी से चिखल के अंदर पैर बहुत जा रहा है, वो कीचड़ बहुत ज़्यादा है, कीचड़ ज़्यादा ऐसे स्लिप मार रहे हैं, स्लिपिंग पूरा ये पगडंडी स्लिपिंग पगडंडी है. यहाँ से अपने को ये पूरे खेती के अंदर से ऐसे जाने के ये पूरा गेहूं की खेती है. ये देखिए, ये ऐसे अपनी पगडंडी है. ये बहुत नर्मदे हर.
जूते भी बहुत गीले हो रहे हैं क्योंकि ये जो जाने का मार्ग और रोड ये सुबह सुबह की दव आहे. सकाळ सकाळच्या दवनी पूर्ण सगळं ओलं झालं आहे. नर्मदे हर दे हर. या ठिकाणी आपण पाहिलं तर हा कोलाड नदी संगम आहे, कोलाड या ठिकाणी. बघा, हा कोलाड नदी संगम आपण पाहतोय. हा या ठिकाणी हा जो आहे हा नर्मदा मैयाचा कोलाड नदी संगम आहे. या संगमावरती आपण नर्मदे हर. या ठिकाणी आपण खडगावमध्ये आहे, कोलार नदी संगम आहे. पार करून आल्याच्या नंतर आपण खडगावमध्ये आणि पुढे येणारे बाबरी. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना हे बाबरी गाव आले आणि इथं बाबरी गाव आहे भिलट देवी आणि आपण बाबरी गावामध्ये आलेलो आहे. हे जे बाबरी गाव आहे, बाबरी गावापासून आपल्याला आहे ना मर्दाना गाव आहे पुढं. नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपल्याला आहे ना ह्या बाबरी गावामध्ये आपण आणि बाबरी गावामध्ये पूर्ण पाणी. आपण बाबरी गावात आल्याच्या नंतर ठिकाणी नर्मदा परिक्रमा मार्ग, नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपण बाबरी पास करून आलो ना, बाबरी पास करून आपल्याला ना बाबरी गाव संपूर्ण पास करून आल्याच्या नंतर आहे ना या ठिकाणी आहे ना आपल्याला आहे ना हे जो रोड आहे ना हा बघा एक मैया आहे समोर आपली आणि आपल्याला मैयाच्या किनाऱ्यामार्गे बाबरी ज्यावेळेस येते ना बाबरीपासून आपल्याला मैया किनारे आहे ना किनारा मार्ग म्हणजे तट मार्ग आहे. आणि पहिला पण तट होता पण आता संपूर्ण थोडासा तटाच्या जवळून चालायचं आहे आपल्याला, थोडं तटाच्या जवळून रोड आहे या ठिकाणी. आणि आपल्याला पुढं आहे ना एक नदी संगम आहे या ठिकाणी आणि नदी संगमावरून आपल्याला पुढे हा जो मार्ग आहे मैया किनारा मार्ग आहे, तट मार्गे जायचं आहे आपल्याला. नर्मदे यार. या ठिकाणी बघा आपण आहे ना आत्ता आहे ना हे टिंबर्णी नदी संगम आहे. हा नदी संगम पार करून आपल्या पलीकडे जायचं, त्याच्या पलीकडून ते लाल झेंडा दिसतो, त्याच्या पलीकडून नर्मदा मैया आहे. आणि हे जे आपले आहे ना परिक्रमावासीची टू व्हीलर आहे, हे आपल्याला टिंबर्णी नदी क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना टिंबर्णी नदी क्रॉस करतोय ही नदी, आणि नदी क्रॉस करून आपण आहे ना पुढे चाललेलो आहे. या ठिकाणी हे नर्मदा मैयाच्या आहे ना बॅकवॉटर आहे. नर्मदे नर्मदे हर. या ठिकाणी बघा आपण आहे ना हे जे नदी क्रॉस करून आल्याच्या नंतर आहे ना ही नदी आहे, नदी क्रॉस करून आलो आहे आपण, हे टिंबर्णी नदी. आणि टिंबर्णी नदी क्रॉस करून आपल्याला आहे ना हा नर्मदा तट मार्ग आहे, तटाने आपल्याला थोडंसं पलीकडे जायचं. नर्मदे हर.
नर्मदे. या ठिकाणी आपण आहे ना आता नीलकंठ नीलकंठ पास करून आल्याच्यानंतर बाबरी लागली आपल्याला. बाबरीला आपण आहे ना, बाबरी नदी संगम आहे ना, पास करून आल्याच्यानंतर आपल्याला जो आहे ना नर्मदा मार्ग आहे ना, हा पहा आपला मार्ग आहे. ही जे आहे ना सिमिटी रोड आहे, हा रोड आहे सिमिटी. ही आपली नर्मदा मैया आणि बरोबर नर्मदा मैयाच्याच किनारी बाजूनीच हा सिमिटी रस्ता आहे. आणि या ठिकाणी आपण आहे ना या शिमिटी रोडनी चाललेलो आहे. हा रस्ता आहे शिमिटी आणि मैयाच्या बरोबर तटामार्गे आहे. तट चिटकून, तटाला चिटकून हा शिमिटी रोड आहे. तटाला खेटून हा शिमिटी रोड आहे या ठिकाणी. आणि इथे आपल्याला दोन भागात विभागली गेलेली आहे मैया. या ठिकाणी जर पाहिलं तर दोन भागात विभागली गेलेली आहे. इकडनं पण मैया आहे. हे आपण समोर जर पाहिलं ना या ठिकाणी तर दोन भागात आहे ना मैया विभागणी गेलेली आहे दोन भागात. हे पहा, या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी दुसरीकडनं इकडनं एक मैया आहे, तिकडनं एक, म्हणजे दोन भागात विभागली. मध्ये आपलं बेट तयार झालं या ठिकाणी. आणि आपण या ठिकाणी पाहू शकता, या जगा जेवढ्या बोटी दिसतात ना या ठिकाणी, त्या सर्व रेती जमा करण्यासाठी रेतीवाल्यांच्या बोटी ह्या सर्व रेती घेऊन इथं रेती व्यवसाय सगळ्यात मोठा व्यवसाय आहे. आणि सगळीकडेच आपल्या नर्मदा मैयामध्ये रेती व्यवसाय हा सर्वात मोठा व्यवसाय चालतो या ठिकाणी. आणि हा जो आहे सिमेंटी रोड आहे, आपण हा पाहतोय तो सिमेंटी रोड आहे या ठिकाणी. नर्मदे या परिक्रमा मार्ग मठ्ठा गावावरून आले त्यानंतर आपल्याला आहे ना ह्या चौकातून आहे ना राईटला एक परिक्रमा मार्ग आहे. या रोड मार्गावरून मठ्ठा गावावरून रोडवर मार्गे आल्यानंतर आपल्याला आहे ना सरळ एक राईट मारून पुढे 1 ते 2 किलोमीटर अंतरावरती आल्याच्यानंतर आपण मठ्ठा गावामध्ये आहे ना दुपारचे भोजन प्रसादी घेतली आणि तिथून आपण पुढे आलो आहे या ठिकाणी. नर्मदे नर्मदे. या ठिकाणी आपण नेलाई गाव पास करून आल्याच्यानंतर आपल्याला आहे ना आश्रम लागतो एक आणि तो पास करून आपल्याला पुढं एक जे नर्मदा परिक्रमा मार्ग आहे या ठिकाणी, आपल्याला पुढे अमरकंटककडे हा मार्ग, हा अमरकंटककडे आपल्याला अजून आपल्याला अमरकंटक 600 ते 700 किलोमीटर अंतर आहे या ठिकाणी. नर्मदे या ठिकाणी हो आपण रेऊ गाव आहे ना, रेऊ गाव, आपण रेऊ गाववरून मर्दानपूर या ठिकाणी आपल्याला मर्दानपूर इथून रेऊ गाववरून 4 किलोमीटर अंतरावरती आहे. नर्मदे नर्मदे.
या ठिकाणी आपण आहे ना आता मर्दानपूर आपल्याला लागेल. मर्दानपूर आहे ना हे सिहोर जिल्ह्यामध्ये आहे ना, MP Madhya Pradesh या ठिकाणी होतं सिहोर जिल्हा. आणि आपल्याला मर्दानपूर 1-1.5 किलोमीटर अंतरावरती, 1-1.5 किलोमीटर अंतरावर. त्यानंतर आपल्याला आवली घाट या ठिकाणी आपल्याला आहे ना मर्दानपूर नंतर आवली घाट या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. नर्मदे अरे मदनपूरवरून आल्याच्यानंतर आपल्याला असा एक बायपास आहे, चौक लागतो आणि आपल्याला सरळ जायचं आहे आवली घाट. इथून 4 किलोमीटर अंतरावरती आवली घाट या ठिकाणीवरून हा इकडनं आता सरळ रोड आहे या ठिकाणी. नर्मदे यार आपल्याला आवली घाट जायला आहे ना, हा जो रोड सोडून ना आहे ना आपल्याला खालून जायचं हे आवली घाट. आपल्याला आहे ना वरती जायचं नाही. हा आपल्याला आहे ना परिक्रमाचा वरून मार्ग नाही आहे किंवा मग आपल्याला सर्व खालीच आहे ना. जेवढे आहे ना हे आवली घाटात जवळजवळ 4 आश्रम आहे, ते सगळे आहे ना खाली आश्रम आहे या ठिकाणी. नर्मदे नर्मदे या ठिकाणी बघा आपण आत्ता आहे ना आपण जिथं उभं आहे ना हा आवली घाट आहे. आपण आवली घाटावरती आलेलो आहे आणि हा आपल्याला नेमावर बसून जर आपण पाहिलं ना तर आवली घाट आपला नर्मदा परिक्रमा मार्गावरती आहे ना एक नेमावर बसून 80 किलोमीटर अंतरावरती आहे ना हा आवली घाट आहे. आणि आवली घाट आपल्याला आहे ना हा असा आवली घाट, ही नर्मदा मैया आहे संपूर्ण. या ठिकाणी आपण पाहतो ना ही नर्मदा मैया आहे. हे सर्व जेवढे आपल्याला जेवढे एवढे जे दगडं दिसतात ना, हे दगडी हे जे एवढे मोठमोठे काराचे एवढे हे दिसतात ना, याचं एक मोठं आणि महत्त्वाचं कारण हे म्हणजे फक्त हे इथपर्यंतच आहे, इथंच आहे या ठिकाणी आणि थोडं इथपर्यंत पाठीमागे एवढ्याच जागेवरती आहे. इथं पुढं जर पाहिलं तर या ठिकाणी आपण जर पाहिलं तर इथं एक भीमकुंड आहे. या ठिकाणी पाहिलं तर आपण एक बघू शकता इथं भीमकुंड आहे. हे या ठिकाणी आपण भीमकुंड आहे या असं जर पाहिलं इकडे जर असं जर आहे तुम्ही जर पाहिलं ना भीमकुंड आहे. पण याचा एक अर्थ असा आहे का आपण आहे ना हे जे आहे ना हे पत्थर म्हणजे भीमाला आहे ना भीमनी आहे ना एक नर्मदा मैयाशी आहे ना एक शादी करायची होती, म्हणून त्यांचे आहे ना ते म्हणले शादी कर. मग नर्मदा मैया काय बोलली, माझी तू आहे ना एक धार आहे ना, ही जी पाण्याची आहे ना पाणी आहे ना माझी पाण्याची धार आहे ना थांबून दाखव. एक त्यांची शर्यत लागली, संध्याकाळी शर्यत लागली दिवस रात्रभर आणि सकाळपर्यंत जर तू माझी धार थांबू शकला तर मी लग्न करेल, अशी या ठिकाणी एक स्थानिक लोक, जे स्थानिक लोक आहे इथं ते लोक सांगतात. आणि हा भीमनी आहे ना इथं आहे ना त्यांच्या आहे ना रथांचे आहे ना रथांचे म्हणून तेवढे रथांचे आहे ना इथं चक्रसुद्धा आहे, एवढे रथ घोडे हत्ती एवढे दगडे आणून टाकले, एवढे मोठमोठे मोठमोठे दगडे आणून टाकले रात्रभर. एक समोर आपल्याला हे जर या ठिकाणी जर पाहिलं ना समोर आपल्याला एक डोंगर आहे, पार ना पहाडसुद्धा फोडून आहे ना एवढं आणून टाकलं, एवढे मोठमोठे हे आणून टाकले इथं.
एवढे मोठमोठे डोंगर आणून टाकले. हे ह्या ब्रिजच्या पलीकडं नाही आहे असं, ह्या ब्रिजच्या अलीकडे आणि इथून पाठीमागं नाही आहे. हे एवढ्या जागेवरती एवढं इथं थांबवण्यासाठी मैयाला याचे आहे ना, हे रोखण्यासाठी आहे ना, एक त्यांची शर्यत लागली आणि शर्यत लागली आणि शर्यत लागल्याच्या नंतर आहे ना, तर ते ना आपण आहे ना तिथं आहे ना म्हणजे मैयाची ते धार थांबू शकले नाही अजिबात. ही मैयाची जी धार आहे ना, ही जे मैयाचं पाणी आहे ना, हे थांबू शकले नाही. मैयाचं पाणी थांबू शकले नसल्यामुळं या ठिकाणी तुम्हाला सांगतो, त्यांची जी आहे ना, हे बघा, हे तुम्हाला लाल इथं आहे ना बारीक आता सूर्यदेवता आहे, त्याच्यामुळं आहे ना थोडासा कॅमेऱ्यावरती हे होते आणि इथं थांबू नाही शकले. थांबू नाही शकल्यामुळं तुम्हाला एक वरून पण जाऊन दाखवते. थांबू न शकल्यामुळं ते इथं त्यांची शर्यत ते म्हणजे मैयाची धार थांबू शकले नाही. एवढे दगड, ते दगड आहे ना, मैयाची जेवढी धार एवढी स्पीडनी मैयानी, म्हणजे मैयानी एवढा वेग धारण केला ना, एवढा वेग रूप एवढं धारण केलं ना, हे दगडी अस्तव्यस्त अस्तव्यस्त तोडून फोडून मैया आहे का हे दगडीसुद्धा. आज मैया जर पर्वत फोडून तोडून येते तर हे तर काय या ठिकाणी. आणि ह्या कारणामुळं यांचे हे झालं. आणि अजून तुम्हाला पुढे दाखवतो ना, पुढं दाखवतो परत आहे ना, त्यांनी आहे ना धार हे बघा, हे ना हे एवढं आहे ना, एवढं त्यांनी असे आहे ना दगडी आणून टाकले ना, इथं आहे ना जे आहे ना एक चिर पाणी जाऊ शकणार नाही असे आहे ना त्यांनी दगडी आणून टाकले. आणि त्या कारणामुळं त्यांची आहे ना धार थांबू शकली नाही. आणि आपल्याला दुसरं एक या ठिकाणी जे आहे ना सांगायचं म्हणजे हे जे आहे ना आपलं, आणि एक आहे ना इथं आहे ना दुसरं एक महत्त्व आहे ना हरिद्वार की म्हणजे आहे ना इथं काय आलेलं आहे हरिद्वार म्हणजे एक हरिद्वार की फोड म्हणजे आहे ना इथं भगवान शिवचे 73 फूट उंचीचे मंदिर ती त्या तटावरती, ह्या तटावरती नाही आहे. आणि पवित्र स्थान आहे नर्मदा किनारे काही पवित्र, ज्या भक्त म्हणजे ज्यांचे आजार वगैरे असेल ना त्या लोकांचे ना आजार वगैरे असेल ना त्यांना ते इथं आहे ना ह्या ह्याच्यामध्ये जर स्नान केलं ना सर्व आजार दूर होतात. ह्या म्हणजे त्यांच्या ह्याच्यातले ह्या ठिकाणी असं आहे. आणि भरपूर इथं नर्मदा मैयाचं अजून भरपूर इथं हे या ठिकाणी आपण जर पाहिलं तर नर्मदे हर.